मित्रांनो नमस्कार, जय महाराष्ट्र. मुंबईतून सर्वात मोठी बातमी शिवसेनेच्या संदर्भातील. उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचा दमदार शानदार विजय. अखेर पहिलं खातं उघडलं. एकवीस पैकी एकवीस जागांवरती ठाकरेंच्या शिवसेनेचा मुंबईत फडकला भगवा. शिंदेच्या ठाण्यात ठाकरेंनी पहिल्यांदाच लावला सुरुंग, तर उद्धव ठाकरे यांचा मात्र दमदार शानदार विजय. विजयाची संपूर्ण कोकणासह मुंबईमध्ये झाली चर्चा सुरू. तर उद्धव ठाकरे एकमेव द्वितीय असे नेते ज्यांनी निवडणुकीआधीच आपला गड केलाय हस्तगत. शिंदेच्या ठाण्यातच ठाकरेंना लावलाय सुरुंग. तर उद्धव ठाकरे यांचा हा विजय अतिशय प्रामाणिकपणाचा आणि मोठेपणाचा असल्याचं सगळीकडून निष्पन्न. मित्रांनो, आपण जर कडवट निष्ठावान शिवसैनिक असाल तर नक्कीच खाली प्रतिक्रिया द्या, कमेंट करा. उद्धव बाळासाहेब ठाकरे किंवा तुमच्या गावाचं, तुमच्या जिल्ह्याचं नाव लिहायला विसरू नका. महाराष्ट्रामध्ये सध्या शिवसेनेचा जो झंझावात चालू आहे त्या झंझावातापुढे राज्याची शिवसेना प्रचंडपणे वेगात सुसाट धावते आणि हा वेग उद्धव ठाकरेंसाठी, शिवसेनेसाठी अतिशय महत्त्वाचा मानला जातोय मित्रांनो. आणि हा विजय सध्या महाराष्ट्रात होऊ घातलेल्या पंचायत समिती, जिल्हा परिषद, नगरपालिका, महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या दृष्टिकोनातून आणि एकंदरीत मुंबई महानगरपालिकेच्या दृष्टिकोनातून उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचा हा विजय सध्या महाराष्ट्रात चर्चेला जातोय. मित्रांनो, ठाकरेंनी भारतीय जनता पार्टीला धूळ तर चारलीच, मात्र शिंदेच्या बालेकिल्ल्यात प्रतिष्ठेच्या मानले गेलेल्या या निवडणुकीमध्ये ठाकरेंनी सगळे लोक मैदान उतर मैदानामध्ये उतरण्या अगोदरच ठाकरेंचा हा विजय रोमहर्षक आणि दणदणीत स्वरूपाचा मानला जातोय. मित्रांनो, बघूया सविस्तर महत्त्वाची बातमी नेमकी काय आहे आपल्यासाठी आणि महाराष्ट्रासाठी, ज्या बातमीला शिवसैनिक आजही खूप महत्त्वाची बातमी, आनंदाची बातमी म्हणतायत. उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचा मूलभूत गाभा म्हणजे शिवसैनिक आहे. एकनाथ शिंदे यांच्या समोर जेवढे नेते गेले आहेत त्या तेवढ्या नेत्यांना मंत्रिपदापर्यंत घेऊन जाणारा एकमेव घटक म्हणजे शिवसैनिक आहे. शिवसैनिक हा शिवसेनेशी कायमस्वरूपी आजीवन बांधला गेलेला शिवसैनिक असल्यामुळे महाराष्ट्रामध्ये सध्या उद्धव ठाकरेंच्या शिवसैनिकांचा सगळीकडेच जलवा असल्याचं आपल्याला सर्वांना पाहायला मिळतंय. मित्रांनो, हा विजय नुसता शिवसैनिकांचा नाही, हा विजय नुसता शिवसेनेचा नाही, तर हा विजय संपूर्ण महाराष्ट्राचा असल्याचं यावेळी उद्धव ठाकरे यांनी शुभेच्छा देत म्हटलेलं आहे.
मातोश्रीवरती उद्धव ठाकरे यांच्याकडून सगळ्या उमेदवारांना फोन करून उद्धव ठाकरेंनी सगळ्यांचं अभिनंदन तर केलंच, परंतु शिवसेनेची मशाल अशी कायमस्वरूपी तेवत ठेवा असे आदेश देखील मातोश्रीवरून देण्यात आले आहेत. मित्रांनो, जी भाजपा उद्धव ठाकरेंची शिवसेना संपवायला निघाली होती तीच शिवसेना आता भाजपा आपोआप संपण्याची वाट पाहते आहे. तशा प्रकारचं काम शिवसेनेच्या माध्यमातून पाहिलं जात आहे, केलं जात आहे. मित्रांनो, तर बघूया उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेने कुठे आणि कसा मिळवलाय प्रचंड दमदार शानदार विजय. हा विजय एकनाथ शिंदे यांच्या बालेकिल्ल्यामध्ये आहे. उद्धव ठाकरे यांचा शिवसेनेचा बालेकिल्ला कोकण हा मानला जातो. मुंबई आणि आसपासचा प्रदेश हा उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचा बालेकिल्ला मानला जातो. मराठवाडा देखील उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचा बालेकिल्लाच मानला जात होता. आतापर्यंत देखील उद्धव ठाकरेंनी मुंबईसह सगळ्या भागातून आपली शिवसेना कशी वाढेल यासाठी प्रयत्न केले. तर मित्रांनो, मुंबईत मात्र ठाकरेंच्या शिवसेनेची पडझड झाल्याच्या नंतरचा हा पहिला मोठा विजय शिंदे गटासाठी नक्कीच आगामी काळामध्ये खूप मोठी धोक्याची घंटा घेऊन आल्याचं सध्या तरी जाणवत आहे. आणि हा विजय महाराष्ट्राच्या राजकीय पटलावरती नवीन अध्याय लिहिल आणि उद्धव ठाकरेंचा हा मास्टर स्ट्रोक महाराष्ट्र राज्याच्या राजकारणात खूप मोठ्या प्रमाणामध्ये गाजेल अशी चर्चा राजकीय जाणकारांमध्ये सुरू झाल्याचं बहुतांश लोकांनी या ठिकाणी म्हटलेलं आहे. शिंदेंचा बालेकिल्ला ठाणे जिल्हा आहे. कल्याण, डोंबिवली, नवी मुंबई, ठाणे हा एकनाथ शिंदे यांचा बालेकिल्ला गणला जातो. याच बालेकिल्ल्यातून उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेने विजय प्राप्त केल्यामुळे सध्या ठाकरेंचा विजय खूप चर्चेला जातोय. राज्यभरात जिल्हा परिषद निवडणुकीचे रणधुमाळी आता सुरुवात होणारच आहे. महाराष्ट्रातील अनेक ठिकाणी सोडती जाहीर झाल्या आहेत. त्यामुळे सर्वच राजकीय पक्षांमध्ये मोर्चे बांधणी सुरू झाली आहे. पण मैदानात उतरण्याआधीच ठाकरे गटाने खातं उघडलेलं आहे. मित्रांनो, ठाणे जिल्ह्यातील सर्वात मोठी गणली जाणारी ग्रामपंचायत निवडणूक खोणी ग्रामपंचायत या निवडणुकीमध्ये उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचा पहिला सरपंच निवडून आणला आहे. या ठिकाणी सर्वच्या सर्व जागांवरती उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचा दमदार आणि शानदार विजय झाला असून भाजपासह एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला शिवसेना आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादीला इथे झिरो जागा मिळाल्या असल्या कारणाने श्रीकांत शिंदेंचा बालेकिल्ला मानला जाणारा हा गड पूर्णपणे उद्ध्वस्त करण्यास उद्धव ठाकरेंना मोठं यश आल्याचं सध्या बोललं जात आहे. हा विजयाचा सगळ्यात शिल्पकार म्हणून शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख दीपेश म्हात्रे यांना म्हटलं जात आहे. मित्रांनो, ही निवडणूक जरी चुरशीची झाली असली तर देखील यामध्ये मनसे आणि उद्धव ठाकरेंची शिवसेना दोघांनी मिळून इथे विजय प्राप्त केला आहे. यामुळे या ठिकाणी उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचे सरपंचपदी ज्योती विश्वास जाधव यांची निवड झाली आहे. ज्योती विश्वास जाधव या शिवसेना उद्धव ठाकरे गटाकडून प्रमुख दावेदार होत्या. जिल्हा प्रमुख दीपेश म्हात्रे यांनी सरपंचपदी निवड झालेल्या ज्योती विश्वास जाधव यांचा सत्कार केला. यावेळी पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी फोनवरून शुभेच्छा दिल्या. तर आता श्रीकांत शिंदे यांच्या गडातच सुरुंग लागल्यामुळे सध्या शिंदेच्या मतदारसंघात ठाकरे गटानं खातं उघडल्यामुळे सर्वत्र एकच खळबळ उडाली आहे. ठाकरे गटाच्या विजया विजयावर शिंदे गटाकडून प्रतिक्रिया देण्यात आली, मात्र हा विजय मोठा नसल्याचं त्यांचं म्हणणं आहे. हा विजय छोटा आहे, परंतु मित्रांनो, सगळ्यात मोठ्या गड मानल्या जाणाऱ्या ठाणे जिल्ह्यातून ठाकरेंसाठी ही निवडणूक खूप मोठी गरजेची होती, जिंकण्याची होती. सगळीकडून तुसुरस असताना सगळीकडून प्रतिष्ठेची मानली गेलेल्या या निवडणुकीमध्ये मात्र उद्धव ठाकरे गटाने बाजी मारल्यामुळे ठाकरेंचा इथे दबदबा कायम राहिल्याचं शिवसैनिकांचं म्हणणं आहे. शिवसैनिकांच्या जोरावरती हा विजय प्राप्त केल्याचं दीपेश म्हात्रे यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. त्यामुळे मित्रांनो, आगामी काळामध्ये उद्धव ठाकरे हे सांगतील तो आदेश आम्ही इथे पाळू आणि शिवसेनेच्या सगळ्या उमेदवारांना जिंकून आणू असं दीपेश म्हात्रे यांनी म्हटलेलं आहे. मित्रांनो, या विजयाबद्दल आपल्याला का वाटतंय, आपणही आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा. ठाकरेंचा दमदार शानदार विजय.